तर नक्कीच आपल्या समोरच आहे ना अखंड महाराष्ट्रामध्ये ज्याने आपल्या पलाच्या जोरावर नाव कमवलं असा शिवराज. नक्कीच एक अ, वेगळीच अ, ओळख आहे त्या नंदीची आणि तसे ते सवंगडी आपल्या सोबत आहेत. तर पूर्ण ग्रुप संगती एक- एकत्र असतात आणि ज्या नंदीची आपण महाराष्ट्रात चर्चा करतो त्याची निगा राखत असतात आणि सर्व काही नियोजन करत असतात. दादा, परिचय द्या आपला.
आमचा शिवराज ग्रुप आंबिवली पनवेल.
अ, नक्कीच. अ, आणि काय म्हणणार, आज अ, सर्वप्रथम अ, मुलाखती सुरुवातीच्याच टायमाला आपण बोलू, आपल्या नवीन वर्षामध्ये आपल्याला काही दुःखद घटना ऐकायला भेटतात का? जसं आपलं विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचं अ, दुःख निधन झालं, भावपूर्ण श्रद्धांजली देऊन त्यांना सर्वप्रथम काय आपण अ, अर्पित करणार?
नाही, बाबांच्या बाबांना पहिले भावपूर्ण श्रद्धांजली. आमचे पहिरेकरी होते त्याने आणि बैलगाडा क्षेत्रामधला एक म्हटलं तर वाघच हरपले आहेत. भरपूर वीस पंचवीस वर्ष त्यांचे वर्चस्व होतं बैलगाडी क्षेत्रात आणि त्यांची उणीव नक्कीच बैलगाडा क्षेत्रात जाणवते.
कारण का प्रत्येक वेळी अ, शर्यती असली किंवा इतर काही कार्य, अ, बाबांचा चेहरा अ, एकदम बा- बाबांचा वेगळीच एक अनोखी एक छबी होती बाबांची.
हो हो, नाही, वेगळीच ओळख होती बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचा.
आणि अ, काय म्हणा, आज अ, बाबांच्या नावाने म्हणजे नाव पूर्ण अ, त्याच्या पाटणावर बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांना अ, अ, आपण अर्पित केले.
हो हो, आज आमच्या शिवराज ग्रुपमधून पूर्ण बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल.
आणि क- आजची शर्यतीचं नियोजन कसं काय असणार?
शर्यत नियोजन जमलेली आहे शर्यत गाडी आता आमची. आता बैल थोड्याच वेळात निघणार आहे.
आता शर्यत जमली आहे आपली शिवराजची.
हो.
आणि दादा, बरेच वर्ष झाले, वर्षानुवर्ष फलक झाले, काय म्हणणार, किती आज किती वर्षाचा असेल शिवराज आपला?
शिवराज सहा वर्ष झाले. तो जास्त दुखापतीमध्येच गेले गेल्या वर्षी पण. आता पण बैल जवळजवळ एक दीड महिना शेप तुटलेली आहे, त्याचे बांधून आणलेली आज पण आम्ही, अजून क्लिअर झालेली नाही पूर्ण.
दादा, शिवराजकडे पाहिलं ना, शिवराजची एक वेगळीच खासियत आहे, जे शिंग शिंग बघू शकता मित्रांनो, अं, खूप अं, वेगळी क्वालिटीची, कारण का आताच्या याच्यात अशी शिंग नाही लवकर बघायला भेटत.
हो हो.
काय ओळख काय कशी काय निर्माण झाली त्याची?
ओळख तर आता बहुतेक अड्ड्यामध्ये लोक त्याला शिंगावरूनच ओळखतात, तर बा दुसरा काय ओळखायची गरज नाही आहे. आणि त्यांनी आमचा पण गा- गावाचं नाव पण एक छोटासा आहे. शिवराज मुले भरपूर महाराष्ट्रामध्ये आंबिवली गाव पण माहिती झालेलं आहे भरपूर.
नक्कीच अं, शिवराजचं एक गाणे देखील ते सुद्धा खूप प्रसिद्ध झालेलं होतं आणि आज अं, शिवराज मुले आपल्याला एवढी ओळख दिली, काय म्हणतात, अं, प्रेक्षकांचा प्रेम भेटले, त्या त्याविषयी काय म्हणणार?
हो हो. प्रेक्षकांचा भरपूर प्रेम झालाय, त्याच्यामुळेच आज इथपर्यंत आपण आलेलो आहोत.
आणि याच्या नंतरचं आपले नंदी कोणते कोणते असतात?
आता नंदी आमच्याकडे चार पाच आहेत. छोटा शिवराज आहे आणि फायटर आहे, ते पण चांगले पळतात आता आदातमध्ये.
आणि दादा, शिवराजचं अं, कसं काय असणार, अं, जो नियोजन असतं आपलं घरचं नियोजन, इथं नियोजन, हे म्हणजे सर्व आता घाटावर तर पाठवत नसेल ना शिवराजला?
नाही नाही, घाटावर जास्त नाही पाठवत, मुंबईमध्येच असतो.
आपला मुंबईमध्ये असतो आणि मुंबईमधला नियोजन पूर्ण कोण करतो?
पूर्ण आम्ही सर्व ग्रुप असतो, सर्व मिळून एकत्रच हे करतो.
सर्व एकत्र मिळून करतात का? आणि आज अं, शर्यत जमले, पहिल्याचा काय नियोजन असणार, कसं काय?
पहिरा आता आम्हाला एम I D C टिपे आहे, त्यांचा एक एक त्यांचा एक एक बैल सगळे जमलेले आहे.
गोपी नक्कीच अ, आज शर्यत अ, चांगली व्हावं आणि मैत्री शर्यत ही आता बैलगाडी क्षेत्रामध्ये जास्त तर आता मैत्रीपूर्ण असतात.
आमचं तर आ, पूर्ण मैत्रीपूर्ण शर्यत असतं. अजूनपर्यंत काही दा- भांडण तंटा तर आमची अजूनपर्यंत झालीच नाही. जो शर्यत असते तो मैत्रीपूर्ण करतो आम्ही पूर्ण.
अ, अभिनंदन आपल्याला सर्वप्रथम तर ऑल the best शर्यतीसाठी. चांगली शर्यत करा आणि अ, पुढे नक्कीच आपण भेट देऊ शर्यत झाल्यानंतर. धन्यवाद.